तर आज मी मस्तपैकी आपल्या सगळ्यांच्याच आवडीचे आणि घरोघरी बनणारे असे kande pohe बनवणार आहे. पण ते kande pohe अगदी मोकळे, सुटसुटीत, मऊ लुसलुशीत, नरम, सॉफ्ट भरपूर वेळापर्यंत राहण्यासाठी मी एक दोन तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत. ते इकडे बघू शकता, मस्तपैकी असे मऊ लुसलुशीत असे हे नरम सॉफ्ट असे kande pohe केलेले आहेत. सगळ्यांच्याच आवडीचा हा पदार्थ आहे. घरोघरी सकाळी बनला जाणारा म्हणजेच हा कांदे पोहेचा नाश्ता. तर आज मस्तपैकी हा कांदे पोहेचा नाश्ता केलेला आहे. तर बघू शकता मस्त झालेत का नाही. आणि ह्याला असे मोकळे सुटसुटीत करण्यासाठीच तुम्हाला मी आज एक दोन टिप्स सांगते. म्हणजे काय होतं, बहुतेक ठिकाणी हे kande pohe असे चिकट होऊन जातात, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर इकडे मी एक वाटी आपले पोहे घेतलेले आहेत, पातळ पोहे म्हणजे आपले पोहे जे असतात ना ते. हे बघा, एकच वाटी घेतलेला आहे. मस्तपैकी आता आपण याचे kande pohe करणार आहोत. तर आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, kande pohe ना असे चिकट होतात किंवा असे कडक होऊन जातात थोड्या वेळानंतर. तर त्यासाठी काय करायचे, पहिली स्टेप म्हणजे हे kande pohe ना लगेच भिजत नाही ठेवायचं. ह्याच्यामधला जो पण चाळ असतो ना तो सगळा काढून घ्यायचा. हे बघा, हे सगळा काढून घ्यायचा, जितका निघेल तितका. ही एक पहिली टिप सांगते मी तुम्हाला. हे असं चाळून घ्या, म्हणजे याने काय होतं, मोकळे सुटसुटीत राहतात, चिटकत नाहीत एकमेकाला. जर असं कधी केलं नसेल तर नक्की करून बघा. हे बघा, असं जितकं होईल तितकं त्याचा सगळा चुरा काढून टाका, म्हणजे एक्स्ट्रा चुरा जो असतो ना तो वाला. हे असं काढायचं आणि हे सगळं काढून झालं, स्वच्छ झाले पोहे की मग पाण्याची एक धार घ्यायची आणि सगळे पोहे जे आहेत ना असे हे धुवून घ्यायचे. हे बघा, अजिबात इकडे एक स्टेप मी तुम्हाला सांगते की हाताने याला धुवून नका घेऊ. बऱ्याच ठिकाणी असे हाताने चोळून चोळून धुवून घेतात, मग त्यामुळं काय होतं, चिकटपणा निर्माण होतो. त्यामुळे अजिबात हात वगैरे लगेच लावायचं नाही, फक्त एक पाण्याची धार ठेवायची आणि सगळे पोहे त्याच्यामध्ये भिजून काढायचे. आणि अजिबात ह्याच्यामध्ये पाणी राहता कामा नये, असं मोकळं सुटसुटीत हे पोहे राहिले पाहिजेत. फक्त एकच बोट घ्यायचं आणि त्याने असं हलक्या हाताने याला जरा खालीवर करायचं, म्हणजे कसं पाणी जे असतं ना ते निघून जातं सगळं. आणि याला द्यायचा थोडा वेळ, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करायची. पोहे भिजवायची तुम्हाला मी एक ट्रिक सांगितलेली आहे, अजिबात हाताने त्याला चिवडू नका अजिबात. आता कढाईमध्ये तेल तापत ठेवायचं अगदी थोडं. त्यानंतर याच्यामध्ये आपण शेंगदाणे क्रिस्पी असे कडकडीत करून घ्यायचे. बऱ्याच ठिकाणी शेंगदाण्याचा कूटसुद्धा शेंगदा पोह्यामध्ये वापरला जातो आणि असे अख्खे शेंगदाणेसुद्धा टाकले जातात. तर मी इकडे आज अख्खे शेंगदाणे असे तळून घेते बघा, एकदम लाल भडक मस्त क्रिस्पी होईपर्यंत शेंगदाणे स्लो गॅसवर परतून घ्या, जसं आपण दिवाळीच्या चिवड्याला करतो बघा तसं. आता आपण थोडंसं तेल ठेवलं आहे. दुसरी टिप म्हणजे kande pohe जर तुम्हाला मोकळे हवे असतील तर तेलाचा वापर अजिबात जास्त करू नका, जितकं होईल तितकं कमीच तेल वापरा.
स्पेशली पोह्यासाठी तरी कमीच तेल वापरा. इकडे मी थोडेसं अर्धा एक चमचा राई टाकलेले आहे, एक तडका बनवते पोह्याचा. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता kande pohe त्याचं नावच आहे kande pohe, त्यामुळे तिकडे कांद्याचा वापर चांगला करा. तर इकडे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, ह्याला असं परतून घ्यायचं. हा कांदा मिरची आपण जे वापरलं आहे ते ना चांगलं परतून घ्या, जोपर्यंत नरम सॉफ्ट पडत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं. काय होतं मग खाता वेळेस ना, पोहे खाता वेळेस ना ते असं दाताखाली असं येतं कांदा वगैरे, मग ते कचकच वाटतं खातानी, मग सगळा मूड ऑफ होऊन जातो. त्यामुळं ना जरा कांद्याला मस्त नरम सॉफ्ट होऊन द्या, लगेच पोहे टाकायची घाई करायची नाही. कांद्याचा रंग जरा चेंज झाला की मग याच्यामध्ये आपण पुढची प्रोसेस करायची. ही गोष्ट पण लक्षात ठेवा, कांदा कच्चा नका ठेवू, त्याला नरम सॉफ्ट रंग चेंज होईपर्यंत परतून घ्या. आता बघायला गेलं तर kande pohe recipe ही सगळ्यांनाच येते, पण होतं असं कुठं कुठे की चिकट होतात किंवा कडक राहतात केल्यानंतर. त्यामुळे हे काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगितल्या ज्या मी नेहमी वापरते. आता बघा कांदा मिरची चांगलं परतून झाले. ह्या स्टेजवर ना थोडीशी हळद टाकायची चिमूटभर. पोह्याला अजिबात हळद टाकायची नाही जास्त, आणि वरून तर पोह्यावर टाकूच नका हळद. ही अशी थोडीशी कांद्यासोबतच परतून घेतली ना त्याचा हळदीचा चव उतरतो पोह्याला. आणि कांद्याला सुद्धा बघा किती छान कोटिंग लागली हळदीची, म्हणजे पोह्यामध्ये एकजीव होऊन जातो. आणि ह्या स्टेजवर तुम्ही चवीनुसार मीठ टाका. पोह्याला ना ह्या स्टेजवर जर मीठ टाकलं ना तर ज्यावेळेस आपण हे पोहे मिक्स करू ना ते कांद्यासोबत एकजीव होऊन जाणार आणि परफेक्ट बॅलन्स होतो मग. आता बऱ्याच ठिकाणी हे पण होतं की पोहे टाकल्याच्या नंतर मग हळद मीठ वरून टाकतात. अजिबात तसं करू नका, कारण तसं केल्याने कुठे कमी आणि कुठे जास्त असं हळद मिठाचं प्रमाण होतो, त्यामुळं इकडेच टाका. तर हळद मीठ टाकून घेतले. आता आपले हे भिजवलेले मी पोहे तुम्हाला दाखवते. बघा आपण ज्या पद्धतीने हे पोहे भिजवलेत इतके सुटसुटीत झालेत बघा, अजिबात इकडे पाण्याचा अंश राहिला नाहीये, एकदम परफेक्ट झालेत, नरम सॉफ्ट लागतात हाताला. ही ट्रिक नक्की वापरा पोहे भिजवता वेळेस, जसे मी भिजून तुम्हाला दाखवलेले आहेत. आता बघा हलक्या हाताने अगदी नाजूक आणि प्रेमाने हे पोहे अलगद मिक्स करायचे. गॅस इत स्लो ठेवायचा, अजिबात हाय फ्लेम नाही ठेवायची पूर्ण पोहे होईपर्यंत. आता बघा तुम्ही बघू शकता आपले हे पोहे बघा किती असे दाना दाना याचा फुलला गेला, दाना दाना मोकळा झालेला आहे पोह्याचा. आता याच्यावर मस्तपैकी कोथिंबीर टाकायची भरपूर सारी. वरून आपण जे शेंगदाणे तळून घेतले थोडेसे इथं टाकायचे, थोडेसे नंतर टाकायचे. हे बघा. आणि आता घ्यायचं याला मिक्स करून. सुरुवातीला चवीनुसार हळद मीठ टाकल्यामुळे बघा किती छान रंग आलेला आहे, मिठाची पण छान चव बसलेली आहे. आणि पोहे तुम्ही बघू शकता अजिबात कुठे चिटकलं नाही आणि चिकटपणा तर कुठेच तुम्हाला दिसत नसेल. हे बघा किती छान झालेत, कारण एकदम मोकळे सुटसुटीत. आता शेवटची स्टेप म्हणजे हे पोहे मिक्स करून झालं की लगेच उतरवायचं नाही, झाकण ठेवायचं. एक जास्तीत जास्त पाच मिनटं तरी याला वेळ द्या स्लो गॅसवर.
हे बघा, हे असं दोन तीन मिनटं तरी वेळ दिला आणि ह्या वाफेवर जे हे पोहे फुलले जातात अप्रतिम लागतात. म्हणजे सुरुवातीपेक्षा ना वाफ दिल्याच्या नंतर जे पोहे फुलले जातात ना ते एकदम मस्त वाटतात खायला. हे बघा, नरम सॉफ्ट होतात आणि फुलले जातात. अप्रतिम पोहे झालेले आहेत. आणि हे असे मोकळे सुटसुटीत नरम कापसासारखे असे सॉफ्ट पोहे जर पाहिजे असतील ना तर असे नक्की करून बघा, सगळेजण आवडीने खातील. हे बघा किती छान झाले, हे बघा मस्त वाटतात ना. चला आता आपण याला गरमागरम काढून घेऊया प्लेटमध्ये. हे असे मोकळे सुटसुटीत पोहे तयार होतात. तर घ्यायचं प्लेट आणि छानपैकी गरमागरम असे वाफा निघत असताना पोहे सर्व करायचे. हे बघा, वरून उरलेले सगळे शेंगदाणे याच्यावर टाकून घ्यायचे. शेव वगैरे, सुकं खोबरं वगैरे जे पण तुम्हाला पोह्यावर सजवायला आवडेल त्यांनी सजून घ्यायचे. आता मी इथं भरपूर सारे शेंगदाणे टाकलेले आहे, तुम्ही शेव टाकू शकता किंवा असं सुकं खोबरं थोडं किसून टाकू शकता. वेगवेगळ्या प्रकारे सजवले जातात. आणि लिंबू शिवाय तर पोह्याचा स्वाद अधुरा आहे. हे बघा, घेतली आहे मस्त लिंबाची फोड, पण माझा आज आहे उपवास, पण मी असं घरच्यासाठी केलेलं आहे. हे पोहे बघू शकता. सुटला असेल तोंडाला पाणी, माझ्या तर सुटलाच आहे, पण उपवास आहे, मी खाऊ शकत नाही. हे बघा, असं लिंबू पिळायचं, गरमागरम चहा घ्यायचा आणि एक घास बाईट्स पोह्याचा आणि चहाचा घ्या आणि अप्रतिम थंडगार वातावरणामध्ये असे पोहे बनवून खा. इतकं भारी वाटतं ना, बाहेर इतका गारगार वातावरण, असं गरमागरम लिंबू पिळलेले पोहे असेल तर मग तुम्ही विचार करू शकता, पोट आणि मन तृप्त होऊन जातं. तर नक्की ट्राय करून बघा हे असे गरमागरम कांदे पोहे. तुम्हाला दोन तीन टिप्स सांगितलेल्या आहेत, तर नक्की उपयोगी म्हणजे करून बघा. छानपैकी मऊ सूत असे पोहे राहतील, मोकळे सुटसुटीत होतील, अजिबात चिकट नाही होणार. तर कशी वाटली तुम्हाला आपली ही पोह्याची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा. अशीच रेसिपी बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब.